हाय नमस्कार. तर चला बाय, चालली आता मी सकाळ सकाळच, कारण का तायला लय अभ्यास पाठवलाय आता. तर राताला म्हणलं भेटली भेटली आता मी. तर चला आता मी निघाली बघा. भाकरी सोना म्हणा म्हणते जेवण करून जात आहे, तर तिला नको म्हणते मी, कारण का तायला लईच अभ्यास आहे. हो आजोबा आता रातभर जागून आता झोपल्या ते. आजोबा नाही म्हणाय म्हणायचं, मामा म्हणायचं. तर जाऊ का भाऊ मग?
मग हा.
हं?
का बरं जेवण बिवण करून गेले असते?
खाते की थोडं घास भरून जाते.
हा, आणि दाजी
नको म्हणते ते, त्यांना एक वाजता जेव देते.
एकचा टायमिंग आहे, मग जायचं की निवांत.
नको, तिला लय अभ्यास आलाय.
ऊन उतरल्या ऊन उतरल्यावर जायचं होतं निवांत.
नको नको, अभ्यास तिला करायचा आहे, मग घरी जाऊन अभ्यास तरी करू दे.
दोन अडीच वाजता. सोनीने एवढंच स्वयंपाक केलाय आता.
जेवते की मी आता, लेकरं ती जेवली तर मी जेवते.
बरं.
हं, तर सोनाचं काय चाललंय बघू. सोना
भया पडदा काढायला लागला.
पडदा पडदा का टाकलाय?
पडदा हे आता काय म्हण टाकलंय, वाळा घातलंय.
तर जाऊ का दे इकडं मला थोडं बाहेर खाऊ दे, जाते तुझ्या.
आता तुम्ही बाहेर बसला, मी किती उशीर झालं आवाज देते तुमच्यासाठी. मी किती लवकर केलाय स्वयंपाक. हो का, टोपलं भरून भाकरी केल्या ते, हो का बघा, हो का.
केले ते केले ते.
हा भाजी केली हो का पातीला भरून.
हम्म.
काहीतरी आमटी समटी खायची असती.
खाते की बाय मी, नाही तसलं करत ग, अन्नाला डावलं.
ह्यांना म्हणलं जेवण करून जावा. हा दाजी नग नग म्हणायला लागलं. आता ह्यांना म्हणलं, आता ह्या म्हणल्या दोन घास खाऊन जात्यात, काय करावं.
आता लेकरांनी ते खाल्ले की मी बी खाते की, मला बी भूक सहन होत नाही.
पण उपाशी जावं नसतंय घरनं, खाऊन पिऊन जावं.
पण मी नाही बाबा, तरी मी सकाळी खाल्लं की ग, चहा पिली, परत अर्ध बिस्किट खाल्लं.
एवढं जेवण करून जायचं असतं कधी बी आपल्या घरनं बहिणीच्या.
मग जाते की मी, नाही तसले ग फुगीर बिगीर.
हम्म पाहुण्या रावळ्याच्या घरनं उपाशी गेल्यावर चालतं, पण बहिणीच्या घरात जेवावं.
हा आणि तू आमच्या इकडे आल्यावर तू तसंच येत जा, दिवस उगाय पारुशी असल्यावर हो, पारुशी असली तर आंघोळ सुद्धा करत नाही ना काय नाही.
कवा
तर ते हम्म लगेच निघायची मिठी.
लगेच निघायची मिठ्या.
आम्ही कामावर हाय तवर तर झालं. अगं सोना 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 तर सोना तर तवर तर गाडीवर बसली सो का काय तसं.
अहो ताय तुम्ही चौघच हाय की, माझा कसला खेळ आहे बघताय ना.
हम्म मग
चौघच असल्या मी पण म्हणले असं चा निवांत राहावं, मला निवांत कुठं नसतंय.
नसते.
मग जाऊ द्या, आलो बरं वाटलं जरा.
हम्म
तुम्हाला कसं वाटलं, बरं वाटलं का?
बरं वाटलं बाबा मला.
मग मारा जावा चक्कर एखादी एखादी.
काय होय होय, असं सुट्टीवर आता.
हम्म
तर आता राताला न्यायचं म्हणलं होतं, पण काय लय चमकी आहे ग माझ्या सगळ्या तोंडावर आणि ते.
जाऊ द्या, चमकाय लागला की चांगलं.
हम्म
तारा असल्यावर चमकाय लागल्या त्या.
<laughs> तर छकुले चाललंय जेवण. का ग छकुले बोल ना, बोल की.
बोलते की. भूक लागल्यावर तिचं चार्जिंग उतरते.
चार्जिंग उतरते, बॅटरी लो होती काय तिची.
हा
हम्म तर जाऊ दे चकुले, मम्मीला स्वयंपाक ती करू लागत जसा, धुणं भांडे आजारी असती मम्मी हो. शाळा राहू दे राहिली तरी पण काम तरी घरचं करत जा हो, थोडं दिवसा ना.
करते की मग.
हा सगळं करत जा. असं दे मम्मी शिवाय तर कोण नाही आपल्याला, काय खरं नाही आपला पप्पा तसलं नाही का नाही.
आई बापा शिवाय काय खरं नाही होय, काय खरं नाही. हम्म
बघितलं का आता महिना महिना घरी नाही तर ना काय नाही तर त्याच्यामुळं.
खावा चोरून भाकर.
मी आळबी बळबी चुरूनच खाते भाकर.
काय घरी गेल्यावर कधी करायचा स्वयंपाक?
मला कारण का सुक सुक आवडत नाही हो का. काय कशी पालती पडली काय काय तसं
पोट दुखायला लागलंय माझं.
खाऊन आहे ती खाऊन.
पोट दुखायला लागलंय तर त्याला न्यायचंय आता.
हं.
ओळखी झाले का नाही तुझं
ना मला कुठं न्यायचंय?
दवाखान्यात?
उद्या मला जायचंय शाळेत, उद्या माझा पहिला दिवस आहे.
आणि दवाखान्यात तुझा मम्मी म्हणली की काय वेळ घेऊन जा.
उद्या पहिलाच दिवस आहे तिचा.
हम्म.
मग गोळ्या संपल्या ते वाटतं तिचे आठ दिवस झाला रात्रीच विषय झाला की.
होय.
मग काय करते
तो कस तोंड घालता करून.
माझा उद्याच पहिला दिवस आहे.
तिला शाळेत जायचंय.
बघ मग तुझ्या मनाने. हे बघा राहतायचं कोणी ऐकत नाही ना काय नाही. होय काय ऐकते ते का?
पण शाळा बी आता लय दिवस झाले की बुडली आहे का नाही काव्या?
पण ती तिच्या भल्या तिच्या भल्यासाठीच म्हणते ते.
पेपर बी जवळ आले ते आता.
हम्म, तिच्या गोळ्या बी संपल्या, पेपर बी जवळ आहे, लेकराच बी हालच आहे ती.
हा मग हालच आहे तर. तर चला आता मी जेवण करून घेते. चला आता झालं जेवण बिवण, जाऊ का
कोणाला बोल
ये की जेवाय,
सोना मग आता?
येते की मी पण.
हम्म चला
ये की जेवाय तिथे.
काय शकल्या
कुठे यायचं?
औ.
जाऊ का? नीट राहा हो. नीट नाही का मग दवाखान्यात?
मम्मीला विचारून बघायला लागल की यावंच लागतंय ना आता काय.
बरं बरं चला मग ताडा झोपले ते.
तर आता झालं ते बघा मी स्वयंपाक बिपाक केला.
चला आता ह्यांचा निरोप घेऊ आणि निघू. झालं आता ताई जेवण बिवण. आता तुम्हाला दोघाला दीर भाऊ जायला जेवा म्हणलं तर तुम्ही जेवत नाही, काय करावं आपण?
काय जेवा?
हम्म
आमच्या चालल्या त्या गप्पा. ते सांगते तर भाऊजी मला टेन्शन नाही घ्यायचं, काळजी नाही करायची, खाऊन पिऊन नीटनेटकं राहायचं, दवाखान्यात चल म्हणतात तिकडं.
हम्म हम्म
पण काय करू,
मग
पंढरपूरला चला म्हणलं.
गाडीवर बसलं तर पोट दुखतंय, काय करू?
मग काय?
इष्टीत बसलं तर पोट दुखतंय, इथं गाडीवर बसलं तर पोट दुखतंय आणि इष्टीत बसून जमतंय कसं? काल दोन दिवस नुसतं ते एक इथे मला वाटतं तासभर सुद्धा नाही उपटला नसत्या शेंगा, मी
त्यांना काय करू, पंढरपूरला नेऊ म्हणलं.
हम्म.
नुसतं तोडला तर एवढं पाय आणि पोटात दुखायला लागलं माझं. बेंबीवर नेमकी रग बसते.
मग एकदा चांगला दवाखाना बघितला म्हणजे चांगला होईल का नाही?
मग काय,
हम्म?
काल दिवसभर किती हसून खेळून होते मी ना, आज मला रोग लागला झालं, मला काय धार्जिनच नाही बघ. मला वाटतं काय झालं आणि काय नाही मला.
बारकी जेवली का?
ते भाऊजी म्हणतात चला इष्टीनं नेतो आणून
बारकी
हम्म मग तेच की.
सोडतो.
चला सोड द्याल तुम्हाला उद्या मग.
तर आता यांना थांबा म्हणते आजचा दिवस जरा दुपारपर्यंत, तर मरणाचा गडबड गडबड करायला लागले
हम्म
तुम्ही काय करा, उरका,
दाजी.
हां
ह्यांना घेऊन जाऊ आपण पंढरपूरला, जाऊन तिथलं नीटनेटकं करू.
तो का मरणाची गडबड करायला. जेवला का राधा मावशी? जेवच नाही का?
अगं तुम्हाला नसलं जेवायचं, तुम्हाला माझ्याशिवाय तुमचं पोटच भरत नसलं सोन्या, तर तुम्ही पण जेवू नका. मला खायचं तेव्हा मी खाईल. नुसतं हाका मार, मला हाक मारली तर लई चिरड येते, शंभर वेळा ते
तुझी तुझी काळजी आम्ही केली. चिरड येते नाही,
मग यांना भूत
पोरगी आली.
गोळ्या खायच्या त्या.
बीत लागला असेल का काय कोणास ठाऊक, काय माहिती.
भूत नाही लागलं तिला, खायच्या त्या गोळ्या.
हम्म.
म्हणून आम्ही तुझ्या मागं तू नीट असते तर तुझ्या मागं लागलो नसतो. आम्ही म्हणलं असतं जेवणाची तशीच झोप हाय का नाही?
तुला आंब.
आता गोळ्या.